नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी भानुस आपलं स्वागत करतो. आपणा सर्वांना माहीतच आहे, आपल्याकडे अनुराधा मोसंबी रोपवाटिका पण आहे. आपण जवळपास 5-6 राज्यामध्ये आत्तापर्यंत रोपं दिलेले आहे. तर आज आपण स्वतः 10 बाय 15 रंगपूर खुंटावर न्यू सेलार आपल्या स्वतःच्या मातृवृक्षाहून तयार केलेले रोप 10 बाय 15 अशी आपण आज या ठिकाणी लागवड करतो आहे. आजची डेट 26/6/2025. तर आज रोजी आपण 10 बाय 15 अंतर निवडलं. गड्डा करताना आपण 1.25 फुटाचा गड्डा केला. 1.25 फुटाचा गड्डा करण्याचा हेतू हा की आपली लागवड खोलवर झाल्यामुळं झाडांमध्ये जनरली 2 ते 3 स्टेजेसमध्ये मुळ्या येतात आणि भविष्यामध्ये झाडाची लाईफ वाढते. इन फ्युचर झाड पडतही नाही आणि कमी पाण्यावरसुद्धा झाड तग धरतं. तर आज लागवड करताना आपल्याच गावातली मंडळी गजानन बोडखे आपण यांच्या हस्ते लागवड करतोय. आपल्याकडे नेहमी लागवडीसाठी त्यांना आपण ऑर्डर देतो. कोणत्याही परिसरात जर लागवड करायची असेल तर आपण यांच्याशी संवाद करून, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण झाडाची लागवड करू शकता. गजानन भाऊ, तुमचा नंबर काय?
9673 49 53 10.
9673 49 53 10. तर हा यांचा नंबर आहे. तुम्हाला जर लागवड करायची असेल तर बिंदास यांच्याशी संपर्क करू शकता. आपण बघू राहिले या ठिकाणी आपण पॉलिथिनमधलं जे रोप आहे ते या ठिकाणी लागवड करतो आहे. पॉलिथिनचं रोप लागवड करायचं एकच कारण, झाडं ऑलरेडी सेट झालेले असतात. जसं की आपण जमिनीवरचे झाड लावतो तर 2-3 महिने झाडे सुप्तावस्थेतच असते, त्यानंतर झाडाची वाढ व्हायला सुरू होते. तर याचा बेनिफिट असं की आपण हे रोप लावलं म्हणजे सेट झालेले असतात, लवकर वाढ होती. तसे जमिनीवरचे रोप लावले प्रॉब्लेम नाही, परंतु आपण मुद्दामून पिशवीतले रोप या ठिकाणी आज लागवड करत आहे. तर मशीनद्वारे या ठिकाणी गड्डे घेतले जाते, कारण गड्डा खोल होतो. आपल्या जमिनीचा प्रकार हलके असल्याकारणाने जवळपास एक 1.25 ते 1.5 फुटावर मुरुम आहे, त्यामुळं आपण झाडाची लागवड ही 10 बाय 15 ठेवली. जर 1 मीटरपर्यंत सुपीक माती असेल तर मग अंतर आपण वाढवतो, परंतु या ठिकाणी आपण 10 बाय 15 केली जमिनीचा प्रकार बघून. शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.